तर बाळांनो, आता गोष्ट कोण सांगेल? समीर दादाकडून गोष्ट ऐकूया. चल दादा.
माझे नाव समीर देवला अंबसडा, इयत्ता पाचवी. माझ्या गोष्टीचे नाव आहे मूर्तीवाला. एक गाव होतं. त्या गावात एक मूर्तीवाला होता. मग तो रोज दू दूर जाऊन एक दगड घेऊन यायचा आणि त्याची मूर्ती बनवायचा. मग असं त्यांच्या गावात गणपती आली आणि गणपती बनवायला सांगितले. मग ते तिघे आले आणि त्याला म्हणाले, ये आता गणपती आली आहे, तू लवकरच गणपती बनव. मग तो मूर्तीवाला म्हणाला, हो मी नक्की बनवणार. असं म्हणून ते तिघे गेले. मग तो दूर जाऊन एक दगड घेऊन आला. तो घेऊन आला आणि त्याला त्याची मूर्ती बनवायचा होता. तेवढ्यात तो दगड म्हणाला की मला नको फोडू, मला खूप मला पण खूप त्रास होतो. मग त्या त्याला सोडलं आणि तो अजून ला दूर जाऊन एक छान दगड घेऊन आला. मग त्या दगडाची एक मूर्ती बनवायला सुरुवात केली. तर रात्र झाली आणि छानसे एक गणपती तयार झाली. सकाळ झाली आणि ते तिघे पटकन आले आणि त्याला म्हणाले की गणपती बनली की नाही? मग तो बना म्हणाला की बनली आहे. मग ते तिघेही तो गणपती घेऊन तिथे गेले आणि त्याला फुलं चढवली. सगळेजण आनंदात होते आणि त्या दगडाला पण तिकडे चढायला ठेवलं. मग लोक दर्शन घ्यायला जायची तर त्या दगडावरून जायची. त्या दगडाला खूप त्रास व्हायचा. मग दुपार झाली, सगळेजण आपल्या आपल्या घरात जाऊन झोपले. मग त्या गणप गणपतीतून देव निघाले आणि ते म्हणाले की काय झालं दगडा, तू एवढा का उदास आहेस? मग तो दगड म्हणाला, मला खूप त्रास होत आहे, सगळेजण माझ्यावरच पाय देऊन जातात. मग तो तो गणपती म्हणाला, तू काळजी नको करूस, मी आताच सगळं ठीक करतो. मग अजून ते गणपतीतच गेले. मग त्यातून एक माणूस आला आणि तो म्हणाला की दर्शन घ्यायला येणार असेल तर या दगडाला नमस् पाया पडून या. सगळेजण हो हो म्हणाले आणि त्या दगडाला पाया पडून जायचे. मग तो दगड खुश झाला ना, आता तो आनंदात होता आणि तो गणपती आनंदात होता.
इकडे बाळा बघा बाळांनो, खूप छान सुंदर अशी गोष्ट सांगितली दादूने. त्याला थ्री क्लॅप्स कोण नाही करणार? दादू, ही गोष्ट कोणी सांगितलेली तुला? कोणी नाही. हा, फोनात ऐकली. तर बाळांनो, मी जसं तुम्हाला नेहमी सांगतो, फोन आहे कशासाठी आहे र? गेम बघण्यासाठी नाही. त्या फोनमधून समीर सारखं असं काही चांगल्या गोष्टी सुद्धा शिकता येतात. त्याने ती सुंदर गोष्ट ऐकली, बघितली आणि आपल्या शब्दांमध्ये ती गोष्ट इथं सांगितली. ही गोष्ट मी कधी तुम्हाला सांगेल हवी काय र? सांगेल? तर ही गोष्ट मी कधीच तुम्हाला सांगितली नाही, पण समीर दादाने मात्र फोनमधूनच ती गोष्ट त्याने आत्मसात केली, शिकला आणि मस्त छान सांगितली. असा समीरचा आदर्श तुम्ही सगळ्यांनी घ्यायचा आहे. फोनमध्ये छान छान मराठी गोष्टी असतात, त्या ऐकायच्या आणि इथं परिपाठाला सांगायच्यात. मग दादूला बक्षीस तर द्या पाहिजे की नाही? हा, द्या पाहिजे ना बक्षीस? दादूला रोकडी बक्षीस दे, रोकडी. हा, थ्री क्लॅप्स गो. दादू, गोष्ट फार बेस्ट सांगितलेली. यो बक्षीस कवळा कृपाचं त्याला महत्व नाही, पण यो नोट ना घरा जाऊन ठेव बेस. आणि या नोटेला या पैसा खर्च करायचा नाही, याला बघायचं दररोज. अरे ह्यो गोष्ट मी बेस्ट गोष्ट सांगला ना, त्याची मिळाली आहे. आणि असं जास्तीत जास्त बेस्ट बेस्ट भाषण करण्याची प्रॅक्टिस कर. वक्तृत्व जिथे जिथे संधी मिळाली तिकडे बोलायचं. खूप छान बोलणार आणि खूप छान वक्ता तयार होणार. तर मित्रांनो, हा तोच समीर आहे ज्याला वीट भट्टीवरून रेस्क्यू करून आणलेलं होतं दोन वर्षांपूर्वी. अगदी वीट भट्टीवरच्या कचऱ्यामध्ये उकिरड्यावर प्लास्टिक गोळा करत असताना तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर एक वीट भट्टीवर स्थलांतरित झालेला मूल काय होऊ शकतो याचा आदर्श नमुना म्हणजे हा समीर आहे. समीरचा अभ्यासाची ग्रोथ अतिशय चांगली आहे. अगदी पहिलीला तो पहिली दुसरीला वीट भट्टीवर, समजा कोरोनाचा काळ होता, पहिलीत तर तो गेला असेल, पण दुसरीपासून हा रेग्युलर आहे.
तर त्याचा अभ्यासाचा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवू. तर वीटभट्टीवर जे स्थलांतरित मुलं होतात ती मुलं नंतर कुठे जातात याचा आपल्याला तपास नसतो. पण ती मुलं जर वेळीच हेरली आणि त्यांचं व्यवस्थित त्यांना दिशादर्शन दिलं, त्यांना मार्गदर्शन केलं तर समीरसारखी पोरं होऊ शकतात. हा समीर त्याला पुढे मोठं होऊन काय व्हायचं दादू?
सीओ
सांग तिकडे काय व्हायचंय?
सीओ
सीईओ व्हायचे, मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि या पालघर जिल्ह्यामध्ये जे स्थलांतरित मुलं होतात हजारोच्या संख्येने, या सगळ्या स्थलांतरित मुलांना शाळेत बसवण्यासाठी हा आमचा आयडॉल पुढे सेवून काम करणार आहे. तर याला आपण शुभेच्छा देऊयात आणि नक्कीच एक दिवस हा आमचा समीर सीईओ होईल. आणि या डोंगर दऱ्यामधल्या आदिवासी बांधवांची जी मुलं ज्यांचं टॅलेंट वीटभट्टीवर इकडे तिकडे वाया जाते, ते टॅलेंट त्याचा उपयोग करून या समाजाच्या प्रगतीसाठी होईल अशी आशा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याला परत एकदा थ्री क्लॅप्स गो करायचा जोरात. तो नोट बेस्ट होऊन दे. हो वहीत पहिली एक नोट दिलेली ती ठेवली आहे. पहिली एक नोट दिलेली होती दादूला मागच्या वर्षी, कारण ती पण सांभाळून ठेवली. हा ना, तेव्हा तो एकदम चिमुकला होता, लहान होता, दुसरीत असेल किंवा तिसरीत असेल आठवत नाही, पण त्याला फार दिवस झाले. ती पण त्याने नोट सांभाळून ठेवली. किती किती रुपयांची ती?
शंभर हो.
ती शंभर रुपयांची हा. अरे आज तर वीस रुपयाची. ती शंभरची हा की ही वीस आहे त्याला नाही, पण ह्यो बक्षीस तुला कशामुळे मिळालेलं आहे? गोष्टीमुळे. आणि अशाच चांगल्या गोष्टी सांगत राहा हा दादू. छान, व्हेरी गुड. बस.